हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे शीतल, नागपूरची. मी खूप दिवसापासून ब्लॉग टाकायचा विचार करत होती, तर मी आज हा ब्लॉग टाकत आहे आणि तुम्हाला मी माझी पूजेची मांडणी कशी केलेली आहे ती पण दाखवणार आहे. आजचा आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थाचा दिवस. श्री स्वामी समर्थ, आपले गजानन महाराज, साईबाबा हे सर्व देव आले. तर मी आज त्यांचा उपवास केलेला आहे आणि अशी माझी रोजची डेलीची पूजा मांडणी राहते. कशी झाली आहे बघा आणि सांगा. माझी पूजा सकाळीच लवकर उरकून जाते. बघा कशी आहे माझी पूजा. दिवा बघा, दिव्याची ज्योत किती मस्त दिसत आहे. आणि हे धूप धूप असली की घरात प्रसन्न वाटते. तर अशी माझी पूजा. मी बाहेर आलेली आहे बघा. सकाळपासून किती ऊन, म्हणजे 7 किंवा 8 वाजले की खूप ऊनच ऊन होऊन जाते. माझे प्लॅन्ट्स मला घरी लावायला खूप आवडतं. मला पण बाहेर जायचं होतं सानूचे आधार कार्ड करायला, तर लवकर लवकर उरकून घ्यायचं म्हटलं. मिक्सरमध्ये आता मी शेंगदाणे काढून घेत आहे. मला पण उसळ करायचं होतं, पण मी म्हटलं लवकर शेंगदाण्याचं कूट वगैरे काढून ठेवून दिला की यांच्यासाठी आलूची भाजी होऊन जाते. सानूला उसळ खूप आवडते, तर ती माझ्यासोबतच उसळ खाते. आणि लवकर लवकर मी म्हटलं हे शेंगदाणे वगैरे काढून ठेवले ना, आलू कापून घेऊन गेले की मग मला बाहेर जायचं होतं. तिकडून आल्यानंतर मी म्हटलं की करून टाकता येते लवकर लवकर. आता माझा ते शेंगदाण्याचं कूट काढून झाला की मी मिक्सर खाली ठेवून देते. जिथची तिथे वस्तू असं मला वट्यावर नाही का अडचण नको. मी आता लवकर लवकर आलू कापले की मग म्हटलं बाहेर जाऊन सानूचा आधार कार्ड काढून घ्यावं लागते, कारण तिला आता शाळेमध्ये पण टाकायचं आहे आणि 5 वर्षाची झालेली आहे. तुम्ही सानूचे व्हिडिओ बघितले असेल, शॉर्ट व्हिडिओ त्याच्या अगोदर खूप सारे टाकलेले आहेत. मी पण आता ब्लॉग टाकणे आता सुरू केले आहेत. मी म्हटलं आता पहिला ब्लॉग कसा असेल, काय असेल तुम्ही बघा आणि मला सांगा. आणि पहिली हे मला सांगा की माझी पूजेची मांडणी कशी झालेली आहे. तर लवकर लवकर उरकून घेतले मी. ऊन ऊन खूप होते, उन्हाच्या पहिले म्हटलं, कारण सानू आहे, सानूला बाहेर उन्हाच्या बाहेर न्यायचं पण इच्छा नव्हती, पण म्हटलं करून टाका आधार कार्डचं काम. तर जाऊ दे, बघा आता आम्ही आता बाहेर. श्री स्वामी समर्थ. इथेच मी ब्लॉग.